हाय हॅलो, आम्ही Hampi शहरात आलेलो आहे Hampi बघण्यासाठी. हे Hampiचं मंदिर आहे जे तुम्हाला समोर दिसत आहे ते खूप छान छान मंदिर आहे. खूप नजारा चांगला आहे इथला. त्यासाठी हे Hampiचं रथ आहे, प्राचीन रथ आहे हा Hampiचा. 5 वर्षा 5च्या नोटेवर जे रथ आहे तो रथ आहे हा. खूप छान आहे, बघण्यासारखा आहे. हे बघा, हा माझा भाऊ आहे. आम्ही फॅमिली सोबत आलेलो आहे बघण्यासाठी. माझ्या भावाची खूप इच्छा होती बघण्याची. हे बघा, हा तो रथ आहे. तुम्ही पण बघायला या, ह्या रथ खूप छान आहे, बघण्यासारखा आहे प्राचीन हे मंदिर. हे बघा, हे पण मंदिर बघण्यासारखं आहे. हा त्या बाहेरचा नजारा. हे महादेवाचे पिंड पाण्यामध्ये, खूप प्राचीन आहे हे पण. हे पुढे हे मारुतीची मूर्ती आहे, नरसिंहाची मूर्ती आहे. याची सोंड तुटलेली आहे. हे मुघल काळात त्यांची सोंड तोडलेली आहे. हा बघा हा नजारा. हा वरतून आम्ही काढलेला होता व्हिडिओ. हा बघा, तुम्ही पण भेट द्या ह्या, खूप छान आहे बघण्यासारखे. सोलापूर पासून 400 किलोमीटर अंतरावर Hampi हे शहर आहे. खास आम्ही बघण्यासाठी आलेलो होतो. ह्या बघा वरतून कसं दिसतंय ते, किती छान. सर्व मंदिरं दिसते तो, छोटे छोटे मंदिरे. हा इकडून पण बघा, हा हे ते दगड किती मोठे मोठे दगड आहेत. कसे हे मंदिर बांधले असतील काय माहिती. आश्चर्य करण्यासारखे आहे हे. तुम्ही पण एकदा भेट द्या बघण्यासाठी. हे बघा, हा नजारा तर खूपच छान आहे बघण्यासारखे. तुम्ही पण याल ना तर तुम्ही पण असंच म्हणाल, बघण्यासारखे आहे हा प्राचीन मंदिर. हे बघा इकडे पण हे बघा दगड, किती मोठे मोठे दगड आहेत. कसे हे केले असेल काय माहिती. ह्या दगडापासूनच बनलेले आहेत. हा नजारा बघा, खूप छान आहे. एकदा आवश्यक जावा तुम्ही पण.